नमस्कार भावांनो, पैरे कोणाचे कोणासोबत आहेत? तर भावांनो, आज जे वडकी मैदान आहे, थोड्या वेळातच वडकी मैदानाला सुरुवात होत आहे. तर भावांनो, मी तुम्हाला बरेच पैरे या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जा देखील या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर याचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला शेवटला सांगतो. तत्पूर्वी आपला सर्व सर्वांचा लाडका देव बकासूर, बकासूरचा पैरा मी आधीच सांगितला आहे वडकीचा हरण्यासोबत. वडकीचा हरण्या आणि बकासूर ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, द्वारलीचा हरण्या जो मुंबईचा टॉपचाच नंदी, द्वारलीचा हरण्याचा पैरा आहे सुलतान सोबत. सुलतान आणि द्वारलीचा हरण्या ही जोडी आता आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. सध्या एक टॉपचा नंदी म्हणजे चिक्या. चिक्याचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, चिक्याचा पैरा हा वडकीचाच बैल आहे, तो म्हणजे पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल. कॉकटेल आणि चिक्या ही जोडी आजच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि भावांनो, अजून एक टॉपची जोडी ती म्हणजे तुम्हाला माहिती आहे छत्रपती संभाजीनगरची राजा आणि सम्राट. राजा आणि सम्राटची जोडी देखील शंभर टक्के आज वडकी मैदानात पळताना दिसणार आहे. तसेच भावांनो, चिमण्या देखील आहे तो टॉप पैऱ्यामध्ये, जो की आत्ताच एक नंबर केला होता पाच लाखाच्या मैदानात कासेगाव चिमण्या, तो देखील आजच्या मैदानात आहे, पण पैरा अजून माहिती नाही पडला, पण राजा सम्राट ही जोडी पळणारच आहे. आणि वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, मी अंदाजे सांगतो, मला मिळालेल्या माहितीनुसार वेगाचा शेवट सर्जा.